नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील टिश्यू कल्चर केळीच्या बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज यशोगाथा ह्या शेतकऱ्यांचे तुम्ही बघतच असता. आजचा हा जो केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत संदीप अर्जुन माळशिखारे, गाव गोयेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. इथली ही केळीची बाग आहे, हा केळीचा घड आहे. आणि एक साधारणतः पाठीमागं 7 ते 8 महिन्यापासून काय प्रयत्न झालेले आहेत या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता?
संदीप अर्जुन माळशिखरे, राहणार गोयगाव, करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, सगळं क्षेत्र किती आपल्याकडं?
5 एकर.
5 एकर. आत्ताच्या घडीला त्यात कुठली कुठली पिकं आहेत?
आता सध्या 1.25 एकर लागण आहे, 1.25 एकर निडवा आणि एकर लागण करणार आहे.
हां हां बरं, तर आत्ता एक तिसरं पीक पण आहे, त्याचा काय रिझल्ट किंवा काय वाटलं होतं तुम्हाला?
ते रिझल्ट चांगलं आहे, रिझल्ट चांगले आहे.
पहिल्याच्या हां, लागणीला साधारणतः किती माल गेलता अंदाजे?
लागणीला सर एक 30 टन माल निघाला होता.
30 टन. त्यानंतर खोडव्याला?
खोड्याला 30 टन.
हां, आणि आता निडवा धरलाय आणि आता ही नवीन एक वेगळी लागण आहे.
आता निडवा धरलाय.
तर त्यात कुठं तुम्हाला काय प्रॉब्लेम आला नव्हता?
नाही नाही, कुठेच प्रॉब्लेम.
तर ही जी क्षेत्र आहे ह्यात काय होतं आधी?
यात ऊस होता आधी.
बरं, कसं कसं रान तयार केलं सांगा की.
ह्या डबल नांगरट केली, परत डबल टेबल कल्टिवेटर आणला, रोटर आणला आणि सरीस काढली आणि ते लागवड केली.
हां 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 बरं, आणि त्यानंतर लागवड केली. तर ही लागवड करत असताना एक सपाट लावलेली आहे का तास मारून लावलं का कसं कसं लावलं?
तास मारून लावली.
तास मारून मोकळं पाणी भिजवलं होतं पहिलं सुरुवातीला.
हा, सुरुवातीला.
म्हणजे इथली लागवड जी आहे ते एक बळी नांगराचं खुडकीचं तास मारायचं, खोलसरी पण नाही मारायची, नुसती रेग मारून त्याला भिजवलं असेल आणि तिथनं पुढं रोपं सेट झालं. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये शेणखताचा वापर ह्या बागेला किती केला आपण?
शेणखताच्या वापरात 4 टेलर शेणखत केलं.
बरं, आणि रोपांची संख्या किती आज?
एक रोपांची संख्या 1850.
1850. आणि अंतर 6-4.
6-4.
तर 1850 रोपांची ही बाग आहे आणि साधारणपणे अजून येणाऱ्या एक साधारण अडीच ते 3 महिन्यात इथली बाग ही हार्वेस्टिंग होईल. म्हणजे साधारणतः 11 11.5 महिन्यापर्यंत बऱ्यापैकी हा इथला माल जाईल.
हा
आता जवळजवळ एक 40 ते 50%, 30%, 40% वेन होत आले असेल.
हा हा.
आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंत हे काय रोपांचा, काय खताचा, फवारणीचा, औषधाचा मिळून एक खर्च ह्या 1800 रोपाला किती रुपये झाला असेल?
एक 90,000 खर्च झाला.
90,000 टोटल.
टोटल.
1 लाख रुपयेपर्यंतचा खर्च जरी आपण इथं ग्राह्य धरला, अजून एक अजून होईलच एक 10-1 हजार रुपये फुगवणीला ह्याला.
हा, 10-1 हजार होईल. हा,
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची बाग इथं तुम्हाला बघायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचा विषय, 1800 रोपात तुम्हाला व्हायरस सापडला?
व्हायरस सापडलाच नाही.
तर हा फक्त काही शूटिंग काढतोय म्हणून नाही, प्रत्यक्ष पण बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात त्यांना अजिबात कुठल्याच पद्धतीची अडचण येत नाही. त्यांची घड, क्वालिटी, शायनिंग, वादा, चमक ह्या सगळ्या गोष्टी ह्या ऑटोमॅटिक. ह्याचं पाठीमागचे दोन पिकं सुद्धा, दोन पिकं गेली आपली, है ना, आता हे तिसरं पकडलेलं.
हा, दोन. तिसरं चालू आहे.
तर आता तिर्री पहिली एक गेली, दुर्री, आणि आता ही तिर्रीचं पीक पण त्यांच्याकडे आहे. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये एक खर्च एक साधारणतः लाख रुपये पकडला, पण एक सरासरी आपण 30 न जरी ॲव्हरेज पकडलं, पहिलं आपल्याला 30 नच पडलेलं आहे.
तीसनीच पडले.
एक 30 न जरी ॲव्हरेज पकडलं, मी म्हणतो एक 1800 रोपातले 100, 150, 200 सोडून दिले, कसे तरी म्हणलं तर 1500 तर रोपं घट असणार ह्यात.
हा, राहत्यात,
तर एक ती 15 तरी 45 म्हणजे एक 40 टन तरी माल एवढ्यातनं निघाल, काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
पहिला आपण किती काढलाय त्यात, ती किती रोपं होती?
30 टन. ती 1500 रोप लावलं होती.
हां, तर टोटल आत्तापर्यंत ह्या टोटल ह्याच्यामध्ये एक 40 टनापर्यंत जर ॲव्हरेज आपण ग्राह्य धरलं आणि एक चांगल्या पद्धतीचा रेट जरी म्हणलं तर ऊसापेक्षा तरी 100% हे परवडणार.
हा, चांगलं आहे.
कारण आत्ता तुम्ही येतानाच म्हणला मगाशी मला, म्हणजे ऊस ही काय कामाचा नाही, ही पीक कधी बी परवडत.
हम्म. हा, कामाचं नाही. हा.
तर ह्यात एक मोठं कॅल्क्युलेशन नाही सांगत, एक 10 रुपये प्रमाणे 15 रुपये प्रमाणे जरी रेट सापडला, आजचा रेट 26 रुपये आज, पण तरी पण मी म्हणतो 15 रुपयानं जरी सरासरी पकडली तरी 15 चौक 60 म्हणजे 5-6 लाख रुपयाची बाग व्हायला काहीच अडचण नाही.
आता 26 हा. हा, काहीच अडचण.
आणि खर्च वजा 1 लाख रुपये जरी वजा केलं तर एक 3-4 लाख रुपयाचं उत्पन्न हे केळी बागेचं व्हायला कुठल्याच पद्धतीची अडचण नाही. अशा पद्धतीची बाग आहे. संदीप अर्जुन माळ शिखारे, गाव गोवेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथले. आणि खास करून महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या असे काही शेतकऱ्यांच्या बागा आधी बघा, व्हायरसचं प्रमाण आहे का, झाडांची वाढ कशी आहे, अंतर किती आहे, फणे किती पडतात आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग त्यानंतरच तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांचं बुकिंग करावं. धन्यवाद.